1 फेब्रुवारीला आपल्या केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी 2026 आणि 27 साठीचं बजेट सादर केलं. या बजेटमध्ये त्यांनी ऑरेंज इकॉनॉमीसाठीची मोठी घोषणा केली. मात्र तुम्हाला ही ऑरेंज इकोनॉमी म्हणजे काय हे माहिती आहे का? थांबा, सांगते. तर ऑरेंज इकोनॉमी हा शब्द प्रथम कोलंबियाचे माजी अध्यक्ष इव्हॉन ड्यूक मार्केज आणि माजी सांस्कृतिक मंत्री फिलिप बुईट्रांगो यांनी वापरला होता. केशरी रंग हा जगातील सांस्कृतिक आणि सर्जनशील क्षमतेचं प्रतीक आहे, असा त्यांचा युक्तिवाद होता. जेव्हा आपण चित्रपट, संगीत, खेळ, फॅशन, थिएटर, डिझाईन आणि हस्तकला यासारख्या गोष्टींबद्दल बोलतो, तेव्हा आपण प्रत्यक्षात आपण स्वतःबद्दल बोलत असतो. असं एक जग जिथं स्वप्न पाहणारे, निर्माते आणि बदल घडवणारे एकत्र काम करतात. थोडक्यात अशी अर्थव्यवस्था जी सर्जनशीलता, कला, संस्कृती, मीडिया, डिझाईन, चित्रपट, संगीत, सॉफ्टवेअर, फॅशन आणि मनोरंजन या भरभराटीला आणते, त्याला सर्जनशील अर्थव्यवस्था असंही म्हणतात. थोडक्यात क्रिएटिव्ह इंडस्ट्रीच्या अंतर्गत येणाऱ्या सगळ्या उद्योगांना ऑरेंज इकोनॉमी म्हटलं जातं, ज्यामध्ये कल्चर, मीडिया, एंटरटेनमेंट आणि इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीसारख्या क्रिएटिव्ह सेक्टर्स रोजगार, शहरी सेवा आणि पर्यटनाला चालना देता येते. याला ऑरेंज इकोनॉमी म्हणतात आणि या इकॉनॉमीला बूस्ट करण्यासाठीच अर्थमंत्र्यांनी यावेळी या बजेटमध्ये मोठ्या घोषणा केल्या आहेत. तुम्ही या इकॉनॉमीशी संबंधित आहात का? कमेंट करून नक्की सांगा.